विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. आज आपण कला शाखेतील करिअरच्या संधींबाबत माहिती घेणार आहोत. दहावीनंतरच्या वाटांमध्ये आजही करिअर घडविणारे अनेक अभ्यासक्रम आहेत. मात्र आपली आवड लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी नेमका विषय, मार्ग आणि संधी निवडल्यास एक आकर्षक करिअर कला शाखेमध्ये निश्चितपणे घडू शकतं. कला किंवा मानवीय विद्या हे एक वैविध्यपूर्ण करिअरचं भांडार आहे. जगभरात कला किंवा आर्ट्स शाखा ही ह्युमॅनिटी सायन्स या नावाने देखील सुपरिचित आहे. मित्रांनो, कला क्षेत्र हे एक अद्भुत असं क्षेत्र आहे, कारण या शाखेतील विविध करिअर्समधून समाजात एक मानाचं स्थान तुम्हाला मिळवता येईल. समाजातील 50% लोक कला शाखेतूनच पुढे गेलेले आहेत. उदाहरणार्थ स्वामी विवेकानंद, डॉक्टर आंबेडकर, यशवंतराव चव्हाण, अटल बिहारी वाजपेयी, निर्मला सीतारामन, प्र. के. अत्रे, सुशील कुमार शिंदे, डॉक्टर शीतल उगले, अरुणा ढेरे, IAS Ansar Shaikh, Vishwas Nangare Patil अशी वेगवेगळ्या क्षेत्रातील कितीतरी नावे सांगता येतील. साहित्य किंवा कला माणसाला आनंद मिळवून देते. जीवन कसं जगायचं हे शिकवते. आपले आचार, विचार, जीवन हे सर्व भाषा समृद्धतेतूनच प्रगल्भ होत असतात. मानवाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ही शाखा खूपच महत्त्वाची आहे. भविष्यातील चिंता नष्ट होऊन आनंदानं जीवन जगण्यासाठी आवडीचं क्षेत्र निवडणं खूपच गरजेचं असतं. करिअर हे व्यक्तीमध्ये दडलेलं असतं. तुम्ही आपला आतला आवाज ऐका. अनेक विद्यार्थी आंधळेपणानं करिअरमध्ये पडतात, पण मित्रांनो, क्राऊडला फॉलो न करता विद्यार्थ्यांनी करिअर निवडीवर परिणाम करणारे घटक जसे की बुद्धिमत्ता, अभियोग्यता, अभिक्षमता, स्वभाव वैशिष्ट्य, अभिरुची, शारीरिक क्षमता, परिस्थिती, शालेय संपादनूक याचा विचार करून करिअर क्षेत्राची वाट निवडावी हे उत्तम. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकमेवाद्वितीय आहात. जगाच्या पाठीवर तुमच्यासारखा दुसरा कोणीही नाही. करिअर हे क्षेत्रात नसून व्यक्तीमध्ये दडलेलं असतं. ती व्यक्ती निवडलेल्या क्षेत्रात कशा प्रकारे कार्य करते त्यावरूनच ते क्षेत्र ओळखलं जातं. प्रत्येकामध्ये एक किंवा अनेक कौशल्य दडलेली असतात. प्रत्येक नोकरी किंवा व्यवसायासाठी वेगवेगळी कौशल्य लागतात. कोणताही व्यवसाय किंवा नोकरी करण्यासाठी, त्यात यशस्वी होण्यासाठी एक किंवा दोन कौशल्य परिपूर्ण असावी लागतात. आज माणसानं सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती केलेली आहे. औद्योगिक प्रगतीबरोबरच समाजशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांमध्ये विकास झालेला आहे. व्यवहाराच्या पद्धती, भावना व्यक्त करण्याच्या पद्धती, चालीरीती यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. आपल्या अवतीभोवती निर्माण होणाऱ्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, मानसिक समस्या सोडवण्यासाठी कला शाखेचा अभ्यास उपयोगी ठरतो. आज अर्थशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, राजकीय विश्लेषक, प्रशासक यांची मागणी वाढत आहे. त्यांचं समाजातील स्थान नेहमी उच्च असतं.
कला शाखेचा अभ्यास करून आपली सामाजिक, सांस्कृतिक व आर्थिक प्रगती साधता येते. आजच्या जागतिकीकरणाच्या या जगात कला शाखेतून एक समर्थ करिअर करून स्वतःला सिद्ध करता येतं व यशाची सर्वोच्च पायरी गाठता येते. मित्रांनो, कला शाखेत स्वयंरोजगार ते उच्चपदस्थ अधिकारीपर्यंतच्या सर्व संधी उपलब्ध आहेत. या शाखेत सर्वेक्षण, निरीक्षण, चर्चा, परिसंवाद, पृथक्करण, संश्लेषण, मानसशास्त्रीय प्रयोग अशी प्रात्यक्षिकं असतात. ही प्रात्यक्षिकं पूर्णपणे विश्वासानं, परिश्रमानं, अभ्यासपूर्वक पूर्ण करावी लागतात. विद्यार्थी मित्रांनो, कला शाखेसाठी आवश्यक गुण कोणते असावेत? तर यासाठी भाषेवर प्रभुत्व, विस्तृत वाचन, जनसंपर्क कौशल्य, सामाजिक जाणीव, शास्त्रीय दृष्टिकोन, कठोर परिश्रम, लेखन वाचन कौशल्य अशा क्षमता असायला हव्यात. कला शाखेत विविध भाषा, वाङ्मय, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, प्रसारण, पुरातत्वशास्त्र, गणित, सांख्यिकी, नाणेशास्त्र, प्रशासन, व्यवस्थापन इत्यादी अनेक विषयांचा अभ्यास करता येतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कला शाखेच्या अभ्यासानंतर उपलब्ध संधी कोणकोणत्या आहेत ते पाहूया. तर यामध्ये शिक्षक, संशोधक, प्राध्यापक, गीतकार, उद्घोषक, संवादलेखक, पत्रकार, दुभाषी, प्रकाशक, निवेदक, कायदेतज्ञ, लेखक, ग्रंथपाल, टंकलेखक, मुलाखतकार, भाषाशास्त्रज्ञ, विमाशास्त्र माहितीतज्ञ, नाणेशास्त्रज्ञ, इतिहासतज्ञ, न्यायाधीश, राजकीय नेता, अर्थविश्लेषक, अभिनेता, भाषातज्ञ, पुरातत्ववेत्ता, समुपदेशक, प्रशासकीय सेवा, राजकीय विश्लेषक, मानवी हक्कतज्ञ, पटकथा लेखक, मुद्रित तपासनीस, पर्यटन मार्गदर्शक, वस्तुसंग्रहालय तज्ज्ञ, जाहिरात लेखक अशा अनेक संधी उपलब्ध आहेत. मित्रांनो, कला शाखेतून 4 ते 6 महिने किंवा 1 वर्ष कौशल्य प्राप्त करून घेण्यासाठीचे सर्टिफिकेट अभ्यासक्रम करूनही तुम्ही व्यावसायिकही बनू शकता. त्यामध्ये computer animation, insurance assistant, fashion designer, book binder, journalism, housekeeping, machine operator, light music instructor, jewellery embossing, physical education, event management, room attendant, tour guide, DTP operator इत्यादी अनेक कोर्सेसही तुम्हाला करता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट्समधून पदवी मिळवून तुम्ही MPSC, UPSC, IBPS, ISS, IES, income tax, railway board, IIPS, UGC अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षा देऊन तुम्ही अधिकारीही बनू शकता. सध्याच्या काळात करिअरसाठी वेगवेगळी क्षेत्रे उपलब्ध आहेत. आव्हान स्वीकारण्याची तयारी, अथक परिश्रम आणि कल्पकतेच्या बळावर तुम्ही यश मिळवू शकता.
मित्रांनो, आपण आपल्या जीवनावर प्रेम केलं पाहिजे. मुलगा मुलगी दोघांनाही प्रचंड संधी आहेत. कोणत्याही एका क्षेत्रात उत्तम करिअर घडवण्यासाठी मनात कोणताही न्यूनगंड न बाळगता अवांतर वाचन, प्रयत्नपूर्वक ताज्या घडामोडींचा चिकित्सक रीतीने अभ्यासाची तयारी ठेवीत जिद्द आणि चिकाटीनं नक्की यश मिळवता येतं. तुम्हाला या शाखेविषयीची अधिक माहिती हवी असल्यास महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र करिअर ॲपची मदत घ्या. शिवाय आपले शिक्षक, समुपदेशक यांच्याकडूनही मार्गदर्शन घ्या.